नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. हा छोटासा चिमुकला आहे आणि त्या श्वानासोबत किती खेळत आहे बघा. त्या श्वानाला सुद्धा या छोट्याशा चिमुकल्याबरोबर खेळताना किती मजा येत आहे. तो लपाछपी एक नंबर खेळत आहे बरं का. एवढा मोठा श्वान आहे आणि श्वानाला बरेचसे लेकरं घाबरतात, पण हा चिमुकला त्या श्वानाला घाबरत नाही आहे. उलट तो श्वानाच त्या लेकराला बघून घाबरत आहे. तर खूप छान बरं का. आजकाल मुलांसोबत खेळण्यासाठी त्यांच्यासोबत आजी आजोबा नसतात आणि त्यांचे आईवडील पण एवढे बिझी असतात, त्यामुळे घरातले पशु पक्ष्यांबरोबरच मुलं खेळत असतात बरं का. तर या चिमुकल्याचं तर खूपच कौतुक करायला पाहिजे, कारण तो श्वानाला घाबरत नाही आहे, त्याच्यासोबत खेळत आहे. उलट तो श्वानाच घाबरू घाबरू पळून जात आहे. तुम्हाला या श्वानाचा आणि या चिमुकल्याचा व्हिडिओ कसा वाटतो नक्की व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. धन्यवाद.